पुढारपण करायचं असेल, तुम्हाला नेता व्हायचं असेल, तुम्हाला तुमच्या गावावर, तालुक्यावर, जिल्ह्यावर, राज्यावर, देशावर जरी हुकूमत गाजवायची असेल तर पैसेवाले मित्र तुमच्या आसपास पाहिजेत. अदानी साहेबांची मैत्री कुणासोबत आहे सांगा बरं? अदानी साहेबांनी अख्खा देश सहज विकत घेऊ शकतात. प्रत्येकावर कर्ज आहे अदानीचे, एवढी ताकद आहे अदानींची. पण ते मित्र कुणाचे? तो पैसा ते कुणावर खर्च करू शकतात? किती हजार कोटी रुपयाचा घोटाळा केला होता अदानींनी. हिंडेनबर्गचा जो अहवाल होता, जो पीटर एडिरसन, जो परदेशी त्या ठिकाणी संशोधन आणि ते सगळा सर्वे करणारा व्यक्ती आहे, ज्यांनी रिसर्च केलं होतं अदानीवर, काय सांगितलं त्यांनी? त्यांनी एवढंच सांगितलं होतं की अदानी जगात श्रीमंताच्या लोकांमध्ये आहेच, यादीमध्ये आहेच, परंतु त्यांनी जे शेअर्सची किमती चढ्या ह्यांनी दाखवल्या होत्या त्या सगळ्या अत्यंत बोगस आहेत. त्यांनी त्याच्यात काळे धंदे करून तो स्वतःला श्रीमंत दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय होत आहे आपल्या देशामध्ये? काळा पैसाच आणणार होते आपल्या देशात, बाहेर जे पळून गेलेत ते तर आणू शकले नाहीत, पण आमच्या देशाचे कारभारी, ते कारभारी पण तुम्हाला माहिती आहे, ती सगळी माणसं कोण आहेत? ते सगळे अदानीचे समर्थक आहेत. भांडवलदारांच्या जो जो आहे, जो जो संबंधात आहे, भांडवलदार त्यांना विकत घेतो, सहज खिशात ठेवतो आणि मग त्याचे परिणाम काय होतात तो देश भोगतो. माननीय सर्वोच्च न्यायालयाने अदानीची जी काही चौकशी करायची होती, जी काही ताशेरे ओढण्यात आलेले होते, जो काही घोटाळा त्या ठिकाणी करण्यात आला होता, सुप्रीम कोर्टाने जो काही रिपोर्ट आलेला आहे हिंडनबर्गचा, त्याच्यावर त्यांनी स्थगिती दिलेली आहे. मग लगेच अदानी साहेब म्हणाले, हा सत्याचा विजय आहे, माझ्या मागे सुप्रीम कोर्ट आहे. सुप्रीम कोर्टात माणसं आहेत, कायदा सर्वोच्च आहे, कायदा सर्वांसाठी आहे. जो कायदा अदानीला आहे तोच कायदा सर्वसामान्य माणसाला आहे आणि जो सामान्य माणसाला आहे तोच अदानीला आहे. पण कायदा कशा पद्धतीनं फिरवला जातो हे वेगळं सांगायची गरज नाही. अच्छा, ज्या व्यक्तीची जगात एक नंबरला प्रॉपर्टी आहे तो व्यक्ती सगळ्या गोष्टींना पळवाट नाही शोधणार, तर मग तो श्रीमंत कसला? आणि या सगळ्यांची उखल पोलखोल राहुल गांधींनी संसद भवन मध्ये केली होती, तुम्हाला आठवत असेल तर, नाहीतर मी आठवण करून देतो. पण त्याच्या अगोदर विनंती एवढीच आहे, की तुमचं मी स्वागत करतोय. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटपर्यंत, आणि जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. महत्वाच्या विषयावर आपण चर्चा करतोय आणि ती चर्चा निपक्षपातीपणे झाली पाहिजे. कुणावर टीका करायची म्हणून नाही करायची आणि कुणाला सुडबुद्धीनं बोलायचंय ते तर धंदे करायचेच नाही आणि संतोष शिंदेचं ते कामच नाही. मी चर्चा करतोय सन्माननीय या देशाचं भूषण, केंद्र सरकारच्या गळ्यातला ताईत, माननीय प्रधानमंत्री महोदयांचे मित्र श्री गौतम शेठ अदानी साहेबांना जी सुप्रीम कोर्टाने जो काही गोंधळ झाला होता या देशामध्ये, देशात नाही साहेब जगामध्ये, की गौतम अदानी किंवा अदानी ब्रदर्स, अदानीच्या वेगळ्या वेगळ्या शेअर्स कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये जी काही अफरातफर करण्यात आली, चढ्या भावानी शेअर दाखवण्यात आले, मग काही शेअर्स डमी त्या ठिकाणी फिरवण्यात आले, अशा काही गुन्हे त्यांच्या पत्नीपासून सगळ्यांवर होते. सगळं पोलखोल झाली, सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकरण गेलं. त्यावेळेस राहुल गांधींनी शब्द विचारला होता, जे काही हजारो कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार आहे, जो घोटाळा आहे आणि त्याला पाठीशी घालण्याचं काम केंद्र सरकार प्रधानमंत्री महोदय करतात, याचा अर्थ तुमच्या मैत्रीसाठी देशाच्या तिजोरीवर सर्वसामान्य माणसाच्या पोटावर का लाता मारता, का थयथया नाचता? तर त्याच्यावर मग जे काही कटकारस्थान झाले, पण मैत्री जपण्यात आली. वेळ पडली तर वेगळ्या एखाद्या प्रकरणामध्ये राहुल गांधींच्या खासदारकीवर सुद्धा गदा आणण्यात आली. सगळं करून बघितलं या देशामध्ये इथल्या सत्ताधाऱ्यांनी, पण त्यावेळेस ही सत्य लपून राहिलं नव्हतं. आज सुद्धा जर गौतम अदानी साहेब स्वच्छ चारित्र्य संपन्न म्हणजे विचारांचे असतील किंवा ते सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांना सिद्ध करून दाखवलं की ते हे असतील, तर मग ह्या सगळ्या ज्या काही घटना घडल्या होत्या, जी काही पुरावे सादर केले होते त्यावेळेस पण संसद भवनमध्ये, मग ते खोटे होते का? पण ट्रीटमेंट हा एक भाग असतो. पण सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राचे आणि अदानीचे फार चांगले संबंध आहेत. शरद पवार साहेब वेळोवेळी भेटतात, मध्येच त्यांना 7-8 कोटी रुपये त्यांनी सहज भेट दिली होती. एवढंच काय तर त्या रोहित पवारचे चांगले संबंध. मग ही सगळी मंडळी म्हणजे एका बाजूला काँग्रेसने देशभर या सगळ्या विषयात अदानीचा निषेध केला होता त्यावेळेस, राष्ट्रवादीने केला, शिवसेनेने केला, अर्थात महाविकास आघाडीने केला, सगळ्यांनी केला.
पण तरीही अदानी पवार साहेबांना भेटायला येतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की काँग्रेसने उघड विरोध केला की मग सॉफ्ट कॉर्नर पकडायचा आणि मग शरद पवारांशी मैत्री करून ती जी काही विरोधाची धार असते ती लगेच सरेंडर करून घ्यायची. हे जे एक व्यावसायिक आणि व्यापारी षडयंत्र आहे ना, आणि जी चाल आहे त्याच्यामध्ये ते अदानी सक्सेस झाले. आणि कदाचित असंही असावं असं मला वाटतं, म्हणून मी आपल्यासोबत चर्चा करतोय. माननीय अदानीचे जे सख्खे मित्र आहेत त्यांनीच सांगितलं असेल, बाबा तू त्या त्या राज्यात जाऊन त्या त्या 2-3 नेत्यांना, एक नेत्यांना, 2 नेत्यांना वारंवार भेटत चला, 2 रुपये खर्च करा, त्यांना त्यांचं देऊन टाका, ते तुमच्या विरोधात बोलणार नाहीत किंवा काय नाही काय नाही काय नाही. कदाचित असं असावं म्हणून तो इकडे पवारांना किंवा इतर लोकांना भेटायला आला, भेटायला गेला, किंवा सारखे त्यांचे वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भेटी गाठी येतात. पण हे सगळे लोक देशाला फसवतात, ही लोक तुम्हाला आम्हाला फसवतात. हे इथल्या चांगल्या व्यवस्थेला बदनाम करण्यासाठी हा सगळा कुभांड सुरू आहे. पण माझा प्रश्न परत तिथंच आहे, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा गांभीर्याने या प्रकरणाकडे पाहिलं नसेल का? तेवढं बोलण्या एवढा सुद्धा मी मोठा नाहीये, पण मला एक सांगा, जे प्रकरण एवढं गंभीरतेने हाताळलं गेलं ते मग न्यायालयाच्या दरबारी ते कसं काय एवढं एवढं म्हणजे सरेंडर झालं म्हणा किंवा त्यांच्या समोर नमलं म्हणा किंवा तिथं चाललं नाही, टिकाव धरला नाही असं म्हणा, या सगळ्यांचा माझ्यासाठी तरी अर्थ एकच आहे. आणि मग ही जर सगळी गोष्ट असेल तर कितीही वाईट काम करा तुम्ही, कितीही पापी असा किंवा काही असू द्या, पण तुमच्या पाठीशी जर अदानी, अंबानी आणि ह्या भांडवलदारांच्या उद्योगपतींची जर ताकद असेल, काय हो साहेब, निवडणुकीला पैसा गोळा करायची आता तर अदानीला म्हणजे सोबत असल्यामुळे गरजच नाही इथल्या सत्ताधाऱ्यांना, सगळं पोच होईल सगळ्या गोष्टी. आणि हे जर एवढं बलशाली सत्ताधाऱ्यांकडे असेल, विरोधकांचं काय खरंय हा मी विचार करूनच मला संशय निर्माण होतो. हे अशा पद्धतीचं षडयंत्र या देशामध्ये सुरू आहे. जे जे चोर आहे, जे जे भांडवलदार आहे, जे जे देशाला फसवत आहेत त्यांच्यासाठीच ही सरकारी लोक काम करतात का? आणि सर्वसामान्य माणसाला असंच झुरत मरू देतात का? हा पण एक संशोधनाचा विषय आणि हा गांभीर्याने अभ्यास करण्याचा सुद्धा विषय, म्हणून याच्यावर चर्चा केली. मला सांगा आता याच्यामध्ये हे जो काही पीटर एडिसर जो आहे, ज्याचा हिंडनबर्गचा जो रिपोर्ट आहे तो या देशासमोर आलेला असताना, त्याच्यात 100% चपराक बसलेले असताना सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय घेणं म्हणजे हे तुम्हाला आम्हाला सूचित करण्यासारखं आहे की तुम्ही जर विरोधक असाल तर प्रामाणिकपणेच राहा, आणि जर पापी असाल कितीही घोटाळा करा, आम्ही तुम्हाला पावन करून देतो. त्याचा हा सगळा प्रकार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.